ही पोरगी सगळ्या घरात कशी खेळत आहे बघा.
मेरा थार लेने का सपना कब करोगे क्या पता.
बाळासोबत खेळत आहे बलचिप सोबत.
भगवान करे मेरे पास इतना सारा पैसा आ जाए ना, मैं कहाँ छुपाऊं कहाँ रखूं, ऐसी प्रॉब्लम होनी चाहिए.
आणि हे पैशाचे स्वप्न बघत आहे सध्या.
<laughs> मेरे अलमारी में जगह नहीं, जगह कम पड़नी चाहिए, इतना पैसा होना चाहिए.
इतना क्यों पैसा पैसा कर रहे?
समझ सकता हूँ
हाँ?
ब्लॉग चालू है इधर.
मैं प्रज्ञा.
अय्या हाँ, अच्छे फ्यूचर के लिए बस, और किसी चीज के लिए नहीं.
मेरे को पैसा चाहिए दूसरे को दिखाने के लिए, जिसने जिसने मेरी इज्जत निकाली उसने.
ए व्हिडिओमध्ये गेला.
जिसने निकाली आपकी इज्जत वो मारा जाएगा.
नाम नहीं बोलूंगा मैं, खाली दाम दूंगा दाम.
साम दाम दंड भेद.
सकाळपासून लाडू खूप परेशान करत होती, आता थोडं खेळत आहे.
हं?
खाऊ वरती तुम्हाला दाखवते मग.
कुठं मम्मीच्या ह्याच्यामुळं ती सारखी खाऊ खाऊ करते. खाऊ कुठं, खाऊ कुठं, खाऊ कुठं, खाऊ ती आहे का, आहे का वरती कुकर मध्ये डायरेक्ट कुकर. शाने शाने. बाळाची मोठी आत्या आल्या बघा.
बारशाच्या वेळेला बारशाचं वेगळं, आता रिकाम झालं तर बघायचं.
काय आणल्या काय माहीत, काय काय आणल्यास बाई? आ?
मग जेवण मग तिसरा मजला पण नाही हो.
भाच्याला तिसरा चौथा पाचवा पण आहे.
मग धाडधाड आवाज येत नाही.
नाही.
पाणी गार आहे प्यायला. गार पाणी प्यायला जरा.
हा बघा
गंडी.
मग कसं झालंय मला आमचं.
ते ग्लोव्ह हाताचा.
क्वालिटीचा ड्रेस आणलाय वाटतं.
आता तू क्वालिटीच आहे म्हणायचं.
आता तो क्वालिटी आहे मोठी आहे तो.
होय.
हा.
ठीक नाही का? होय, मोठी क्वालिटी असते. की त्या भाषा जरा लावच की बघू कशा दिसतेस.
जरा यात ते माझा मार खायचे भरपूर, त्याच्यामुळे ही क्वालिटी अंगवरून मार खाऊन आता जरा
बारका असताना
ड्रेस आणलाय वाटतं.
3 महिने उभरून मुलाच फोटो टाकू नका, काय करणार? टाकायचं ना मोबाईलला अजिबात फोटो.
का?
लिस्ट होत्या.
चालतंय की.
लाडू कुठे गेली गे?
चला चला, भावाचं पण चॅनल आहे बघा, भाच्याचं
भावाचं
भाच्याचं चॅनल गेमिंगचं आमच्या अगोदर आहे. अरे वा रे वा, लाजाला लाजाला गेले.
दाखव तर चॅनल.
तसं नाही करायचं, नंतर त्रास होतो पोरासनी. दवाखान्याला जाताना का हा, घरात घालायचं काजळ. तू पण घालायचं नाही, ह्याला बी घालायचं काजळ. डोळं काजळानं स्वच्छ होते डोळं.
काय नाही, डॉक्टरने सांगितले काजा घालू नका म्हणून.
काय तशी काय दोन होते सॉक्स आहेत.
ए मम्मी, बोट
हा.
सचिन पप्पा पण गेलेले.
मेन पप्पाच गेलतो की आणायला.
चांगला आणला ड्रेस.
मला वाटलं तुझं तूच आणलास.
केवढं आहेत बघ मम्मी. पिशवी वाटायला.
हे माझी बहीण शिक्षक आहे, दाजी शिक्षक आहेत, त्यांनी ड्रेस घेतलेला आहे बाळासाठी. चांगला मस्त पॅकिंग बिकिंग मस्त एक नंबर आहे.
काजळाचं काळं करून
आणि सॉक्स, हातमोजे,
छान छान छान, चांगला आणला ड्रेस, चांगला आणला.
टोपी, ड्रेस पण चांगला आहे, मस्त घेतला दाजी, thank you.
ते काढ बाबा, ते काढ.
शाळेतर्फे का रपाटा पिक्चर चालू केला तिथं छोटू महाराज नाही.
काय चांगलं शिकायसारखंच काय नाही.
असू दे की त्याला, कशाला लगेच काढायला लागले?
ते सॉक्स आहेत.
काय आहे सॉक्स?
सॉक्स आहेत ते.
सॉक्स आणि हँड ग्लोव्ह मधला मला फरक आहे.
वा वा वा, छान छान तो छान छान. हे आमचे अंकल आलेले आहेत, सगळ्यात मोठे अंकल. हे प्रोफेसर आहेत, पॉड कॉलेज कोव्यातला प्रोफेसर आहेत. हे सगळ्यात छोट्या हीच आहे. हे
बरं, इकडे बघ. ते बघ, दादाकडे बघ.
ही माझी भाची आहे रश्मी, एकदम नटखट आहे, नटंकी करते, नाटकी करते. हे बघा कशी करायला लागल्या. मामा आहे तिचा तो लहानवाला,
आजीबाई, आजीबाई.
सगळ्यात बारीक आणि सगळ्यात कडक आणि सगळ्यात असं ताकदवान.
डोळे मीट.
डोळे बंद, डोळे बंद कर.
पाया पडा, पाया पडा.
नमस्कार करा माऊला, नमस्कार करा.
अरे भारी.
आणि एकदा नमस्कार करा, अजून एकदा.
तुझ्या सगळं नमस्कार करायला.
माऊला, माऊला नमस्कार करा. माऊला लावले ना.
सोड की, सोड की जरा.
हात हात बंद. हाताची घडी का, हाताची घडी.
भाची माझी हुशार आहे एकदम, ऐकत्या सगळं.
अरे अरे, बास बास.
किती नमस्कार करायचा?
बास की बास. नाक दाखव, नाक. नाक कुठं आहे? कुठं आहे तुझं नाक? नकट नाक नेले.
हे म्हटलं ना.
वडगाववाल्यांनी
डान्स कर, डान्स करू बाहेर.
काय कुठला?
बाईलो मेरी गाणं आई नवीन ते.
हे
ते गाणं लावायला पाहिजे मग करते.
हॅलो म्हणा, हॅलो.
हत्ती. तुला रश्मी, तुला कुठला प्राणी आवडतोय?
आता तिथं का ह्याच्यात कोल्हापुरात काका लिस्ट नव्हती उशीर.
हे रशू, हे इकडे बघ, इकडे बघ.
पिंकी ताई पण आल्यात.
सॉरी म्हण मामाला, सॉरी म्हण. चल लवकर ना, मारणार बा तुला मी. खाऊ बिऊ काय नाही, सॉरी म्हण.
खाऊ पाहिजे बे.
आणि काय बरं आहेस ना?
खाऊ पाहिजे, खाऊ खाऊ.
म्हटलं की नाही, म्हणजे मला सॉरी म्हणता येत नाही.
हा, आत्ताच आले, थोडा वेळ झाला.
चला, पब्लिक सगळी चाललेली आहे.
ती पळाली कुठं तरी पाहिजे ठेवून. सावकाश सोनू.
चालल्यात पाहुणं सगळे बघा. आम्रपाली बघा किती खुश आहे, जायच्या अगोदरच बाय बाय चालू आहे बघा. प्रज्ञा पण.
कागल सोडू का मग?
कोण आहे?
हा मेघा, ते जावा कागलपर्यंत.
ए, कोण आहे?
ही सगळीजण चालल्यात बघा. लय जण आहेत, भरपूर मोठा परिवार आहे आमचा, सगळ्यात मोठा. भरपूर म्हणजे लयच मोठा. अजून कमी आहेत, भरपूर येऊन गेल्यात आणि अजून भरपूर यायचे पण आहेत.
माझ्यासोबत चल.
हे लाडू,
लाडू तिकडे बघ, लाडू तिथं लाडू
हे लाडू. चला जावा असेल. अरे अरे अरे, सोडून गेलीत रे, सोडून गेलीत, गेलीत रे, गेलीत. बस आता. हे रसू रसू, हे रसू रसू रसू. हा, असू दे, असू दे, असू दे. काय का माराल्यास, का माराल्यास?
तिला फिरवून जरा.
हे नाही काय.
कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.